ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
मुसाफिरा या फिल्ममध्ये मी मेघा नावाचं कॅरेक्टर करते. मेघा एक अभिनेत्री आहे आणि मुसाफिरा ही पाच मित्रांची गोष्ट आहे. त्या ग्रुपमध्ये मेघा ही त्यांची एक मैत्रीण आहे आणि अनेक वर्षानंतर या सर्व मित्रांचं रियुनियन होतं स्कॉटलंडमध्ये एका कारणामुळे होतं. सो मी पण भारतात असते, माझं एक करिअर छान चालू असतं, काहीतरी कॉन्ट्रोवर्सी काहीतरी होते आणि then मला कळतं की रियुनियन आहे आणि मग मी त्यांना जॉईन होते. So Musafira is about the journey of five friends आणि मग ते पुढे कसं डिस्कवर करतात त्यांचं life, it's all about that.
अनुभव कसा होता सर?
अनुभव छान होता, कारण आम्ही पाचही जण पहिल्यांदा काम करत होतो एकमेकांसोबत आणि त्यामुळे कळत नव्हतं कसं काय होईल. बट पहिल्या दिवसापासून जे आमचं बॉन्डिंग झालं होतं, that was very important. आणि सिनेमाची स्टोरी पण ती असल्यामुळे ती फ्रेंडशिप तितकी घट्ट असणं खूप गरजेचं होतं आणि त्यासाठी आम्हाला एफर्ट्स नाही घ्यावे लागले. आम्ही पहिल्या दिवसापासूनच पाच जण इतके घट्ट मित्र झालो होतो. सो it was perfect. म्हणजे जे आम्हाला कॅमेरावर दाखवायचं होतं ते आम्ही ऑफ कॅमेराच आम्ही इतकी मज्जा करत होतो. So खूप मजा आली ॲक्च्युली.
म्हणजे स्क्रीनवरचं बॉन्डिंग तुमचं जसं स्क्रीनवर दिसतंय त्याच्यापेक्षाही जास्त तुमचं बॉन्डिंग ऑफ स्क्रीन होतं.
I doubt, कारण ऑफ स्क्रीन आम्ही खूपच घट्ट असे होतो. फिल्ममध्ये कसं आम्हाला जे सांगतात, जेवढं सांगतात तेवढंच करावं लागतं. पण येस, टचवूड, ऑफ स्क्रीन आमची मैत्री खूप छान झाली आहे. पुष्कर, स्मृती, दिशा, पुष्कराज, आम्ही खरंच असं वाटतंय की आम्ही अनेक वर्ष फ्रेंड्स होतो, आम्ही सेपरेट झालो होतो आणि मुसाफिराच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आलो. इतकी घट्ट मैत्री झाली आमची.
चित्रपटात गाणी किती आहेत?
सध्या तरी मला वाटतं तीन गाणी फॉर शुअर आहेत. त्यातली दोन ऑलरेडी रिलीज केली आहेत, तिसरं गाणं येईल असं वाटतं. सॉरी, चार गाणी आहेत, क्लायमॅक्समध्ये पण एक गाणं आहे. सो आमचा प्लॅन आहे तसं हळूहळू आम्ही रिलीज करू.
सिनेमा कधी येतोय प्रेक्षकांच्या भेटीला?
मुसाफिरा हा सिनेमा 2 फेब्रुवारी 2024ला रिलीज होतोय. खूप आनंद होतोय की फायनली आम्ही जो सिनेमा शूट केलाय तो इतक्या लवकर रिलीज केला जातोय. पुष्कर जोगचे मी खूप आभार मानते, कारण का असे अनेक सिनेमे आहेत जे शूट झाले आहेत आणि काही कारणामुळे रखडले गेलेत पोस्ट प्रोडक्शनमध्ये, पण मुसाफिराच्या बाबतीत हे झालं नाही आणि ह्याचं संपूर्ण क्रेडिट पुष्कर जोगला जातं. खूप मेहनत घेतली त्याने सिनेमा शूट करायला सुद्धा, शूट करून आल्यानंतर सुद्धा, आणि फायनली तो थिएटर्समध्ये लागणार आहे 2 फेब्रुवारीला.
प्रेक्षकांना आव्हान काय?
प्रेक्षकांना आवाहन मी एवढंच करेन की फक्त मुसाफिरा नाही, तर सगळे मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण आत्ता मराठी चित्रपटसृष्टीला कोणाची गरज आहे तर ती फक्त आणि फक्त प्रेक्षकांचीच आहे. खूप आनंद होतोय. आजूबाजूच्या जे काही मराठी सिनेमा आहेत ते इतके छान चालले आहेत. अनेक मराठी सिनेमे आता बघतोय आपण हाऊसफुल जात आहेत. सो PR strategy work करते आहे, स्क्रिप्ट चांगलं होतंय, सिनेमा चांगला होतोय आणि ह्या सगळ्याला काय म्हणतात त्याला, मराठी प्रेक्षकांनीच मोठं केलंय. त्यामुळे फक्त मुसाफिरा नाही तर ह्यानंतरचा प्रत्येक सिनेमा थिएटरमध्येच जाऊन बघा. आपल्या मातीतला सिनेमा आहे, आपल्या भाषेचा सिनेमा आहे. आपणच आपल्या भाषेला मोठं नाही करणार तर मग कोण आता करणार?